Sangharsh Times, समस्या जनतेची, साथ आमची.
पहलगाम हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर किरण ठाकरे यांचा वाढदिवस साधेपणात, परंतु कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत उत्साहात साजरा. भारतीय जनता पक्षाचे कर्जत खालापूर विधानसभा अध्यक्ष किरण ठाकरे यांचा एक मे रोजी असलेला वाढदिवस यंदा देशातील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर अत्यंत साधेपणाने आणि मर्यादित स्वरूपात साजरा करण्यात आला. दरवर्षी मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात वाढदिवस साजरा करणारे ठाकरे यांचा यंदाचा वाढदिवस संयमित वातावरणात पार पडला. किरण ठाकरे यांचा वांजळे येथील निवासस्थानी नवीन भाजप कार्यालयात हा कार्यक्रम पार पडला. कार्यकर्त्यांची मोठी उपस्थिती आणि विविध मान्यवरांच्या उपस्थितीत हा छोटेखानी पण मानपूर्वक आयोजित सोहळा संपन्न झाला. आलेल्या पाहुण्यांसाठी सुयोग्य व्यवस्था करण्यात आली होती, ज्यामुळे कोणालाही गैरसोय होऊ नये याची विशेष काळजी घेण्यात आली होती. कार्यक्रमात भाजप रायगड जिल्हा चिटणीस मंगेश मस्कर, कर्जत ग्रामीण मंडळ अध्यक्ष दिनेश रसाळ, रामदास घरत, निलेश पिंपरकर, नेरळ मंडळ अध्यक्ष नरेश मसने, माथेरानचे माजी उपनगर नगराध्यक्ष आकाश चौधरी, कर्जत मंडळ अध्यक्ष राजेश लाड, उत्तर रायगड किसान मोर्चा जिल्हा अध्यक्ष अतुल बडगुजर, बीड जिल्हा परिषद अध्यक्ष वामन वाडेकर, दर्शना बोराडे आदी मान्यवर उपस्थित होते. सर्व मान्यवरांनी किरण ठाकरे यांचा सत्कार करत त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. त्यांच्या सामाजिक आणि राजकीय कार्यांची प्रशंसा करत भावी वाटचालीसाठी यशाची सदिच्छा दिल्या. आपल्या भाषणात ठाकरे यांनी उपस्थितांचे आभार मानले. ते म्हणाले, हा वाढदिवस माझ्यासाठी केवळ एक औपचारिकरित्या नाही, तर लोकांच्या प्रेमाचे प्रतीक आहे. त्यांच्या पाठिंब्यावरच पुढील काळात जनतेसाठी अधिक जोमाने काम करत राहणार आहे.